होऊ शकता मित्रांनो, तुती हा सर्व प्राण्यांचा आवडीचा पीक आहे. तर आपल्याकडे आता आपण हे ट्रायल तुम्हाला दाखवण्यासाठी टाकलं आहे, पण आपल्याकडे शक्यतो कुटी मशीननी कुटी करून सर्व शेळ्यांसाठी, गायींसाठी आणि मेंढ्यांसाठी वापरलं जातं. अतिशय पोषण मूल्य चांगला असणारा चारा मी वारंवार सांगतो, खरोखरी खूप चांगला पोषण मूल्य असणारा चारा आहे. कमी खर्चामध्ये आपण उगवू शकतो. तसे एकदा लागवड केल्याने जास्त दिवसापर्यंत चालतो. असे खूप सारे फायदे आहेत. फक्त योग्य पद्धत त्याला मॅनेज ठेवायची, त्याला करायची. बघ, आपण आत्ता अक्का पाला टाकला होता, त्यातला हा पाल्याचा भाग खाल्ला आणि अशा प्रकारची काडी राखली गेली. त्यासाठी मी नेहमी सांगतो की आपण नेहमी कुट्टी करून वापरा. अशा प्रकारचा पाला होतो. बरं, ह्याच्यामध्ये काय असतं, हे चांगले फायबर कंटेंट असतात ह्याच्या काडीमध्ये, ते राखले जातात आणि फक्त पाला आणि मऊ भाग खाल्ला जातो. त्यासाठी कुट्टी वापरा आणि कुट्टी ही तितक्याच चांगली आवडीने खातात.